स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना जगद्गुरू उपाधी. छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळ आश्रमातील निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने उत्तराधिकारी श्री श्री एक हजार आठ स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना श्री क्षेत्र प्रयागराज येथील कुंभमेळ्यात श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा यांच्या वतीने व अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री व श्री महंत हरिगिरीजी महाराजांच्या नेतृत्वात जुना पीठाधीश्वर आचार्य महामंडलेश्वर पूज्यपाद श्री स्वामी अवधेशानंद गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते वसंत पंचमीच्या पर्वकालावर जगद्गुरू पट्टाभिषेक सोहळा संपन्न झाला. त्या प्रित्यर्थ प्रथमच नाशिक जिल्ह्याच्या जनशांतीधाम ओझर आश्रम येथे आगमन झाल्यानंतर जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने भव्य शोभायात्रा व स्वागत सोहळा संपन्न झाला. यावेळी आश्रमीय संत भाविकांनी मोठ्या उत्साहात जगद्गुरूंचे स्वागत केले. निफाडचे आमदार दिलीप बनकर यांची विशेष उपस्थिती होती. चोवीस वर्षापूर्वी जगद्गुरू बाबाजींच्या कृपेने स्वामी शांतिगिरी महाराज यांचा प्रयागराज कुंभमेळ्यात महामंडलेश्वर म्हणून पट्टाभिषेक झाला होता. तर दोन हजार पंचवीसच्या महाकुंभमेळ्यात पुन्हा याच पवित्र ठिकाणी जगद्गुरू म्हणून पट्टाभिषेक झाला. हा भगवान बाणेश्वराचा आशीर्वाद आणि प्रसाद असल्याची भावना भाविकांच्या मनात यावेळी होती. आनंदोत्सव साजरा करत हा दिव्य सोहळा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातील जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना जिल्हा उपसंपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.